Good afternoon. आज आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनांतर्गत बुद्धिमत्ता या विषयातील आरशातील प्रतिमा हा घटक आज आपण बघणार आहोत. आता आरसा आपण रोज पाहतो, होय की नाही? आपण रोज शाळेत येताना आरशात पाहून आपली मेकअप कसा केलाय आपण, केस कसे आहेत बघतो, आहे की नाही? आता आपण ज्यावेळेस आरशात बघत असतो त्यावेळेस तुम्ही जरी आरशात जाऊन बघितलं घरी तरी तुम्ही ज्यावेळेस हा हात वर करता त्यावेळेस आरशात सुद्धा हाच हात वर असतो, बरोबर की नाही? हां, म्हणजे तुम्ही इकडं भांग पाडत असता तर इकडंच भांग पडलेला असतो. मग तुम्ही म्हणाल आपली ना आरशातली प्रतिमा वेगळी कशी, बरोबर की नाही? तर आरशामध्ये काय होतं तर आपली जी डावी बाजू आहे ती आरशामध्ये उजवी बाजू होते आणि आरशातली जी आपली उजवी बाजू असेल तर आरशातली काय होते, डावी बाजू आपल्याला दिसत असते. आता ती कशी काय, तर या तुम्ही दोघी पुढं, सगळ्यांना दिसतायत ह्या दोघी? हं? दिसतायत का?
हो.
या दोघी दिसतायत तुम्हाला?
हो.
एकमेकीकडे तोंड करून उभे राहा. हं? आता तू हा हात वर कर,
टीचर.
ठीक आहे, जरा पुढे सरका. आता ही म्हणजे आरसा. हं? आता हिने हा हात वर केला की तू कुठला करणार का? आरशा, आरशामध्ये कोणता होईल?
डावा.
तू आरसा आहेस, तिनं हा हात वर केला की तुझा पण हा हात होईल, बरोबर की नाही? मग तुझा हा हात कोणता आहे?
डावा.
डावा. तुझा
डावा उजवा.
उजवा. बघा दोघींनी एकच हात वर केलाय परंतु एकमेकीच्या समोर आहे. आरसा सुद्धा आपल्या समोरच असतो. आपल्याला काय वाटतं की मी हा हात वर केलाय, आरशात सुद्धा तोच हात वर केलाय, म्हणजे माझा डावा हात तो आरशाचा सुद्धा डावा हात असेल, बरोबर की नाही? परंतु इथं फरक कळला का तुम्हाला? प्रगतीने कोणता हात केलाय?
डावा.
डावा हात. आणि आराध्याचा कोणता हात आहे?
उजवा.
म्हणजे आपण आरशात समोरासमोर ज्या वेळेस बघतो त्यावेळेस, हां बसा खाली, छान, त्यावेळेस काय होतं तर आपली जी डावी बाजू आहे ती आरशामध्ये उजवी बाजू असते आणि आपली जी उजवी बाजू आहे ती आरशातली डावी बाजू असते. आरशातल्या प्रतिमा सोडवताना एवढंच लक्षात ठेवायचं की त्याची फक्त बाजू बदलते, उजवीकडची बा आकृती डावीकडे जाते आणि डावीकडची आकृती काय होते, उजवीकडे येते. तुम्हाला प्रश्न सोडवताना तुम्हाला काय होईल, तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने बदल होत असतो. हं? आपण एक आपण इथं अ काढून बघूया. तिथं आरसा आहे रे, ती घेऊन ये.
टीचर मला दिसत नाही हो.
हा इकडे बस ना मग.
दिसत नाही. कसं दिसतंय?
हा बघा, हा हा इथं आपण काय काढणार आहे?
असं लय मोठं दिसतंय. इकडे ये इथं बस.
दिसतोय सगळ्यांना?
हो. तुम्ही कुठं आला? मम्मी पण दिसत.
हा अरे तो नाही, टेबलवरचा, टेबलवर ठेवलाय की एक रे. हा बघा,
त्या बेंच कुठे आहे?
ही येताना धडकला असेल.
टीचर मला दिसत नाही. तिथंच बसलाय, तू इथं बस. हर्षद, तू कशा आलाय?
हम्म बस बस, हा, आवाज नको. बघा हा काय काढणार आहे आपण? अ काढलेला आहे. आवाज नकोय, आवाज नकोय, सगळ्यांना दिसणार आहे. कितीतरी वर आहे फळा, त्याच्यामुळे ते दिसणार आहे. बघा आता हा आरसा आपण काय केला, इथं पकडला. दिसतंय का सगळ्यांना रे?
हो दिसतंय. दिसतंय. टीचर दिसतंय आम्हाला.
बघा इकडं. आता आरशात कसं होणार मी दाखवते, थांबा आपण परत अजून बघूया. हा आरशात कसं होणार बघा. हा हे बघा, बसा बसा मीरा.
त्याला त्याला कसं घ्या मला दिसतंय की.
आता ही कुठं आहे? ही बाजू आहे की नाही आरशात पहिल्यांदा दिसणार.
बघा तिकडे.
मी सांगते बसा, ही बाजू पहिल्यांदा दिसणार, परत अशी. आता उलटा आपल्याला व्यवस्थित काढता येणार नाही, पण अशा पद्धतीने अ दिसणार. आता ही बाजू कुठं गेली रे? इकडं गेली. आणि ही बाजू काय झाली? इकडं आली. हा सोपं एक तुम्हाला सांगते, हे काय आहे?
C C C.
काय आहे? C बरोबर असा उलटा होणार आरशामध्ये. आता तर कळलं? हा कळलं का? आता काही आकृत्या बघा, काही आकृत्या आहे अशा दिसतात. बघा समजा ही ओची आकृती आहे, आरशात कशी दिसणार रे? आहे अशी दिसणार, बरोबर की नाही? हा किंवा ए आकृती आहे, कशी दिसणार? आहे अशी आपल्याला दिसणार. बघा आता आपण अजून एक बघूया. हा हे काय आहे रे?
ग.
आरशामध्ये कसं दिसणार? उजवीकडचं डावीकडे आणि डावीकडचं उजवीकडे.
उजवीकडे.
हा इथं आरसा असा पकडला की नाही आपण, तर आता इथं अगोदर रेष दिसणार आणि नंतर ग कसं दिसणार?
उलट. उलट.
हा या पद्धतीने ग दिसणार. हं? आता इथं तीन आहे, तीन कसं दिसणार?
उलट.
सहा दिसणार. सहा.
सहा दिसणार, आहे की नाही? हा, आता इथं एक आहे, एक कसं दिसणार?
एक. नऊ.
नऊ दिसणार. म्हणजे डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू काय होते? डावीकडे जाते. समजलं? तर ह्याच्यावरती आधारित आरशातल्या प्रतिमावरती आपल्याला प्रश्न कसे येतील ते आपण बघूया. आता फक्त समजून घ्यायचंय, समजून घ्यायचंय. मी तुम्हाला छोटे छोटे ट्रिक देणार आहे, जास्त विचार करायची गरज नाही. छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत, त्याच्याने आपल्याला आरशातली प्रतिमा ओळखायची आहे. आता इथं नमुना प्रश्न पहिला आहे बघा, चोवीस आहे. हा, आता प्रश्न आकृती बघायची आणि उत्तर आकृती बघायची. प्रवेश, आता प्रश्न आकृतीमध्ये दोन इथं आहे आणि चार इथं आहे, मग उत्तर आकृतीमध्ये काय होईल रे? दो अगोदर चार येईल, बरोबर की नाही, आणि नंतर दोन येईल. परंतु त्याच्यात सुद्धा डावीकडची बाजू आणि उजवीकडची बाजू वेगळी येणार, बरोबर? बघा इथं चार येईल पहिल्यांदा, पहिल्यांदा काय येईल? चार, परंतु ते असं उलट येईल या पद्धतीने. आणि दोनची बाजू इकडे आहे का नाही, तर दोन असा येईल. सॉरी, काढता येत नाही व्यवस्थित. दोन कसा येईल? असा येईल. हं? मग आता उत्तर आकृत्या बघायच्या, कशामध्ये चार पहिल्यांदा आहे. आता या दोन आकृत्यामध्ये चार पहिल्यांदा आहे, बरोबर की नाही? पुस्तकात अजिबात सुद्धा काही करायला नाही, ठेवते. हा, इथं चार पहिल्यांदा आहे, म्हणजे ह्या दोन आकृत्या येणार का रे?
नाही.
नाही, म्हणजे ह्या दोन आकृत्या पहिल्यांदा चुकीच्या करून टाकायच्या आणि ह्या दोन आकृत्यांमधलं बघायचं. आता इथं दोन उलट दिले, उलट येतं का आरशातल्या प्रतिमेत? नाही, म्हणजे ही सुद्धा चुकली आणि बरोबर आपली कुठली आली?
पर्याय नंबर
पर्याय नंबर तीन. म्हणजे बघा आपल्या आकृतीसारखी आली का नाही? हं? अशा पद्धतीने कट पद्धतीने ह्या आरशातल्या प्रतिमा आपल्याला शोधायच्या आहेत. कळतंय का? हा, दुसरी बघा. हा बघा पतंग. आता हिचा आरशात कस करताना काय होईल? ग अगोदर येणार, परत त आणि प, बरोबर? आता आपण बघूया, इथं प आलंय अगोदर, म्हणजे ही आकृती येणार का रे?
नाही.
ही आकृती आधीच चुकली, परत इथं पण प आलं, चुकली, इथं प आलं, हे उलट आलंय.
दोन नंबर पर्याय. दोन नंबर पर्याय.
आपोआप आपण जर खालचे पर्याय बघून कट पद्धतीने जर आकृती निवडली तर बरोबर आपण उत्तरापर्यंत पोहोचतो. पर्याय नंबर दोन.
प्रश्न तिसरा बघा, हा खूप छान आहे. आता ह्याची आकृती इथं आहे, पर्याय इथं आहे. हा बघा, प्रश्न आकृती अशी आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, प्रश्न आकृतीमध्ये दोन गोल आहेत, हे अर्धचंद्र आहे, असं वर्तुळ आहे, म्हणजे हे असं येणार बघा, हे गोल आहे असेच येणार, हे दोन्ही सेमच आहे. हा, नंतर ही उभी सुद्धा रेष तशीच येणार, फक्त बदल कशात होणार रे? बदल कशात होणार?
खालची रेष. खालची रेष.
हा, आता ही रेष आहे का नाही, ही तर येणार आहे नाही, आणि ही रेष अशी खाली येणार.
किती येणार?
आता ही खालची रेषच आपल्याला बघायची आहे. बघा, ही तर आहे बरोबर, ही तर उलटीच आहे, ही नाही येणार, ही आहे अशी सेम आकृती आहे, नाही येणार. आणि ह्याच्यामध्ये हे खाली आहे, हे पण नाही येणार. पर्याय नंबर एक येणार. हं? म्हणजे आपण कट पद्धतीने गेलो की काय होणार आहे, आपल्याला उत्तर आपोआप मिळणार आहे. हं? दिसतंय आता हे बघा, आरशातील प्रतिमा आपल्याला बघायची आहे. चौऱ्याहत्तर, याच्यामध्ये काय होणार आहे, डावीकडची उजवीकडे आणि उजवीकडची डावीकडे, म्हणजे सात जाणार इकडे आणि चार जाणार इकडे. म्हणजे अगोदर काय येणार रे, सात येणार, चार येणार अगोदर, काय येणार चार, आणि सात कसं येणार, या पद्धतीने येणार.
नाही, चार येणार.
अशा आकृती कुठे आहे बघा.
पर्याय नंबर एक.
आता इथं चार उलटा आहे, इथं पण उलटा आहे, इथं आहे पण काय आहे, सात अगोदर आहे, म्हणजे ही पण चुकीची आहे. पर्याय नंबर एक.
एक.
कोण तर काहीतरी वाजवतंय बघा. हा दुसरी बघा, हा दुसरी आकृती बघा, बघा नऊशे एक.
नाही,
आता ह्याच्यामध्ये एक अगोदर येणार, बरोबर की नाही? शेवटी जी आकृती आहे ती पहिल्यांदा येणार, पण एक कसं येणार,
उलट.
उलट म्हणजे असं येणार, बरोबर की नाही? काय वाचतंय, खाली बस तिकडं भिंतीवर. एक असं येणार, मग एक कुठल्या आकृतीमध्ये अगोदर आहे बघा. आता ह्या आकृतीमध्ये नाही, या पण आकृतीमध्ये नाही, इथं पण नाही, बरोबर ही येते का नाही बघा. शून्य आहे असा येणार आणि नऊ इकडं आहे तो कुठे येणार असा, सॉरी नऊ उलटा येणार.
नाही, असं उलटा.
नऊ कसा येणार,
उलटा.
या पद्धतीने नऊ येणार. अशी आकृती कुठं आहे, पर्याय नंबर तीन मध्ये आहे.
तीन.
चौथा प्रश्न बघूया आपण.
तिसरा. तिसरा.
हा सॉरी तिसरा. पोरांचं लक्ष आहे. बघा आता चारशे बत्तीस असा आहे. शंभू ते ठेव बरं लिहायचं. चारशे बत्तीस. आता हे दोन येणार इथं, पण दोन कसं येणार असं. परत तीन आहे ते कसं येणार सहा, आणि चार कसं येणार
सहा. तीन कडे दोन.
हा असं ना,
तीन कडे दोन नंबर.
नाही बरोबर आहे ना, हे इकडं आहे मग हे इकडं. अशी कुठली आकृती आहे बघा.
एक नंबर.
हा, अगोदर कट पद्धत, दोन ज्याच्या समोर नाही ते चुकले आहे की नाही. आता इथं दोन आहे पण उलटा आहे म्हणजे हे पण चुकलं. पर्याय नंबर किती?
दोन.
दोन. हा, चौथा प्रश्न बघूया आपण. किती आहे रे? नऊशे छप्पन. आपण इथंच बघूया. हं? दिसतंय का?
हो.
नऊशे किती होतं?
छप्पन्न.
छप्पन्न. आरशात कसं होईल रे? आरसा इथं ठेवला तर कसं होईल? सहाचं काय येणार?
तीन.
तीन. पाच असं येणार. हा, आणि नऊ असं येणार. हा बघा आता इथं तीन, इथं नऊ सुरुवातीला आहे, हे चुकलं. इथं नऊ उलट आहे, हे पण चुकलं. इथं तीन आहे परंतु ते उलट केलंय, हं? हे पण चुकलं. आणि शेवटी कोणती राहते? पर्याय नंबर चार. बघा याच्यासारखी आकृती आहे का आपली? आहे, आहे की नाही? ठीक आहे. पाचवा प्रश्न बघूया आपण. ठीक आहे, सहाशे अठ्ठ्याहत्तर त्याची आरशातली प्रतिमा बघायची आपल्याला. आता आठ कसं येणार रे? आहे असं येणार, बरोबर की नाही? आठ कसं येणार? आहे अशी आकृती येणार. सातचं तोंड इकडं आहे तर ते कुठे येणार? असं नाही येणार. सात कसं येणार रे? कोण बोलतंय रे? सात असं येणार. आणि सहा मार खायचंय का रे? या पद्धतीने आकृती येणार. मग अगोदर काय करायचं आपण? आठ तिथं सुरुवातीला नाही, त्या आकृत्या चुकीच्या केल्या. आता ह्याच्यामध्ये बघा, ही बरोबर आहे आकृती, इथं सात उलट दिलंय बघा, आहे की नाही? सात खाली दिले म्हणजे पर्याय नंबर कोणता बरोबर आहे? दोन बरोबर आहे.
ठीक आहे, सहावा प्रश्न बघूया आपण. बघा पाचशे एकोणपन्नास. आता इथं काय येणार? नऊ येणार, परंतु ते कसं येणार?
सहा.
या पद्धतीने येणार. हा, चार कसं येणार? या पद्धतीने येणार. आणि पाच कसं येणार? नाही, पाच कसं येणार? असं येणार. हा, कुठे बघा असं.
एक नंबर, एक नंबर.
आता इथं पाच पहिल्यांदा आहे, इथं पाच पहिल्यांदा आहे, इथं सहा आहे, पण इथं चार उलट आहे, म्हणून पर्याय नंबर किती?
एक.
एक. पर्याय नंबर एक.
एक.
ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण, खूप सोपा आहे. हा, ए बी डी याचे काय करायचे आपल्याला? आरशातली प्रतिमा आपल्याला शोधायची. आता ए कसं येईल रे?
हाय तसं.
आहे असं. बी कसं येणार?
डावीकडे.
डावीकडचं उजवीकडे, उजवीकडचं डावीकडे. आणि डी कसं येणार? या पद्धतीने. हा, मग आता ए तिथं पहिल्यांदा आहे, इथं इथं डी आहे बघा.
कट.
सॉरी, हे चुकलं की, हे असं पाहिजे की.
हो.
हा हा ठीक आहे, बघा डी अगोदर येणार, डी आहे की नाही?
चार.
त्याच्यानंतर
B. B. A. B.
बघा डी येणार परंतु उलट, बी येणार परंतु कसं उलट, आणि ए आहे असं.
उलट.
अशा आकृती कुठे आहे बघा.
पर्याय नंबर तीन. पर्याय नंबर तीन.
हा थांबा थांबा थांबा, इथं थांबा, ए आहे ते चुकीचं आहे.
पर्याय नंबर तीन. पर्याय नंबर तीन.
इथं बघा डी बी ए उलट दिलंय, एक एचं तोंड खाली दिलंय, आपल्याला एचं तोंड वर पाहिजे, म्हणजे ही सुद्धा चुकली. आता इथं डी बी बरोबर दिले असं, म्हणजे बीचं तोंड इकडं पाहिजे ना, आहे की नाही? म्हणजे ही सुद्धा आकृती चुकली.
पर्याय क्रमांक चार.
पर्याय क्रमांक चार बरोबर आहे बघा, आपल्या आकृतीसारखी बरोबर आहे. हा, आठ बघा. हा, च व न, आता कसं येणार बघा. हा,
नव्वद.
न असं येणार, परत व कसं येणार? ह्या बाजूला, बरोबर का? हा, आणि च असं.
हो.
हा, असं कुठे आहे बघा. थांबा, मला बघू द्या आधी. हा बघा, इथं चच पहिल्यांदा आहे, म्हणजे हा पर्याय चुकला. आता इथं उलट दिले म्हणजे हा सुद्धा चुकला. आता इथं इथं बरोबर दिले. आता इथं न दिलंय, न व बरोबर दिलंय बघा हे, आहे की नाही? म्हणजे हा सुद्धा चुकला. पर्याय नंबर तीन बरोबर आहे. हम्म? कळतंय का? झाला? पुढं नाही प्रश्न? हा? हा, तर आज आपण काय शिकलो बघा, आरशातील प्रतिमा. हं? आरशातील प्रतिमा सोडवताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की डावीकडची प्रतिमा किंवा डावीकडे जे गोष्टी आहेत त्या कुठं जातात? उजवीकडे, आणि उजवीकडच्या काय होतात? डावीकडे जातात. एवढं जर केलं तरी सुद्धा तुम्ही हा घटक आरामात सोडवू शकता. आणि काय करायचं तर कट पद्धतीने पर्याय निवडायचे. ज्या जे पर्याय चुकीचे आहेत ते अगोदर कट करून टाकायचे, म्हणजे राहिलेल्या पर्यायातून आपण अचूक आकृती निवडू शकतो. काही अडचण आहे का? ठीक आहे. तर अशा पद्धतीने आरशातील प्रतिमा हा घटक आपला झालेला आहे. घरून येताना उद्या हा घटक सोडवून यायचा. धन्यवाद.
Thank you.